मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी आज आलो आहे आमचे शेतकरी प्रवीण सूर्यवंशी सर यांच्या शेतामध्ये. सरांचा जर तुम्हाला दाखवायला गेलं तर बराच व्हिडिओ आपण सरांचे व्हायरल केलेत. या वर्षीच्या एक जानेवारी दोन हजार पंचवीसला मी सरांच्या शेतात पहिली व्हिजिट दिली होती आणि आज एक ऑगस्ट, तीन ऑगस्ट तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीसला हा बाग आता आमचा हार्वेस्टिंगला आलेला आहे.
तीन
सरांचं अं, म्हणजे खूप मेहनत आहे. रिटायरमेंट नंतरचं आयुष्य हे शेतीच्या सानिध्यात घालत आहेत आणि त्याचं जे फळ आहे ते तुम्हाला लागलेलं दिसत आहे. म्हणून अं, आपण आता अं, सरांच्या अं, परत एक हार्वेस्टिंगचा व्हिडिओ घेतोय, कारण बागेला जर पूर्ण ट्रीटमेंट घेतली तर त्याचा रिझल्ट कसा येतो ते आपण ऐकूयात सरांच्या तोंडून. सर नमस्कार.
नमस्कार.
अं, सर तुमचं नाव सांगा.
P S Patil, Pravin Sukhdev Patil.
Pravin Sukhdev Patil sir, या बागेला आपण ट्रीटमेंट घेतली आणि त्याच्या माध्यमातून आपण आता तीन ते चार व्हिडिओ शेअर केलेले आहेत.
हो.
या व्हिडिओमध्ये तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता, तुम्हाला काय काय समाधान वाटतंय?
शेतकऱ्यांना मी एकच सांगू इच्छितो की ट्रीटमेंट जर तुम्ही घ्याल तर पहिल्यापासून घ्या. अजून याच्यामध्ये आपण जे होतं, माझा भाग जवळजवळ फेल झाल्यासारखा होता, पण ट्रीटमेंट घेतल्यानंतर मी काही सांगत नाही आणि सर बी काही बोलणार नाही, समोर तुम्हाला रिझल्ट दिसतोच आहे.
म्हणजे साधारणतः सरांची पाच फुटाच्या वर हाईट आहे आणि तुम्ही बघू शकता बाग. सर, वादे कसे वाटत आहेत आपल्याला आपल्या केळीचे?
एकदम लांब असे वादे आहेत. व्यापारी सुद्धा खुश होऊन गेला. दोन तीन व्यापारी बघून चालले गेले, आम्हाला द्या, आम्हाला द्या.
क्या बात,
पण अजून हार्वेस्टिंगला आठ दहा दिवस वेळ आहे म्हणून आपण त्यांना थांबायला सांगितलेलं आहे.
क्या बात. सर आमचं बाग तुम्ही बघा मित्रांनो. सर अजून आपण दोन चार झाडं दाखवूयात तुम्हाला आवडतील त्या पद्धतीचे.
चालेल,
मित्रांनो, या बागेमध्ये तुम्ही बघू शकता की सरांच्या सोबत आम्ही फिरत आहेत आणि या हार्वेस्टिंगला आलेला बाग आणि हे तयार होत असलेले फळं, साधारणतः या झाडाची जर हाईट बघितली आपण तर एक पंधरा ते अठरा फूट येईल का सर?
मग आरामात येईल,
अठरा फुटाच्या आसपास हाईट आहे. आणि बघा मित्रांनो, हा तयार झालेला झाड जवळपास पंधरा दिवसात याची हार्वेस्टिंग येणार आहे.
येणारच आहे.
खूप सुंदर आहे. इकडे बघूयात आपण की असं नाही की कुठलं झाड दाखवतोय आम्ही, पूर्ण जे सगळे झाडांजवळ जातोय ते प्रत्येक झाड एक से बडकर एक आणि त्याची एक से बडकर एक.
सर्वच झाडं सारखी आहे.
सर तसंच थांबा. बघा मित्रांनो, ही अशा पद्धतीने साधारणतः या घडाचं वजन किती येऊ शकतं सर अंदाजे?
अंदाजे पंचवीसच्या पुढेच जाईल सर.
पंचवीस किलोच्या पुढे म्हणतायत.
हा.
सर तुम्ही मेहनत केली, आपली त्रिरत्न ॲग्रो कन्सल्टन्सीच्या माध्यमातून ट्रीटमेंट घेतली, याचं तुम्हाला समाधान लाभत आहे का?
समाधान आहे, कारण मेहनत कितीही घेतली सर, मार्गदर्शनाशिवाय मेहनतीला फळ नसतं हे मला आज कळलं.
क्या बात आहे.
मेहनत तर आपण घेतच होतो दरवर्षी, पण यावर्षी तुमचं मार्गदर्शन मिळाल्यामुळे थोडं उत्पन्नामध्ये भर पडली.
मित्रांनो, आमचे प्रवीण सर अ, आता समाधानी आहेत. तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना मी बाग दाखवत आहे. तुम्ही अशा ट्रीटमेंटसाठी नक्की कॉल करा आणि अ, नक्की अ, पर पुन्हा एकदा मी सरांच्या बागेतले आपल्याला व्हिडिओ दाखवत आहे. अशा पद्धतीची ट्रीटमेंट जर आपल्याला पाहिजे असेल तर माझं नाव आहे मोहन शिंदे. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद सत्तेचाळीस सत्याहत्तर. Thank you, thank you very much sir.